नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा.
हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी सोहळा. शुभ हस्ते नवनियुक्त उपसरपंच माननीय श्री साहेबराव ज्ञानू खिलारी. दिनांक 29/11/2000 रोजी सकाळी 10:15 वाजता ग्रामदैवत श्रीराम उर्फ लखमेश्वर मंदिर करगणी या ठिकाणी होणार आहे. माननीय श्री साहेबराव ज्ञानू खिलारी, नवनियुक्त उपसरपंच, ग्रामपंचायत करगणी. माननीय Ankush Sheth Khilari, Shri Ganesh gold and silver testing centre Bathinda, Mahalakshmi hallmark centre Haryana, Mahalakshmi jewellers Kalyan, Tejal jewellers Kalyan, Mahalakshmi refinery Kalyan, Mahalakshmi touch centre Ganganagar, Mahalakshmi testing centre Hisar, Mahalakshmi testing centre Dabwali. आमदार अनिल बाबर यांनी मुख्यमंत्र्यांना फोन लावल्यावर पाणी सोडले जाते का? मुख्यमंत्री शिंदे फक्त 40 आमदारांचेच मुख्यमंत्री आहेत काय, असा सवाल राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष, विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी केला आहे. कोयनेच्या पाण्याच्या प्रश्नावरून आमदार अनिल बाबर आणि खासदार संजय पाटील यांच्यात सध्या सुरू असलेल्या वाकयुद्धात विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष या नात्याने पक्षाची भूमिका मांडली आहे. ते म्हणाले की, कृष्णा नदी कोरडी पडल्यामुळे कोयना धरणातून पाणी सोडण्याची मागणी होती. मात्र साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी ज्या पद्धतीने पाणी सोडण्यासाठी भूमिका घेतली ती योग्य नव्हती. अशावेळी खासदार संजय पाटील यांनी प्रसंगी राजीनामा देण्याचा इशारा दिला होता. त्यावर आमदार अनिल बाबर यांनी लगेच टीका करण्याची गरज नव्हती. जिल्ह्यातील जनता दुष्काळात होरपळत असताना पाण्यासाठी एवढं राजकारणच घडू नये अशी आपली भूमिका आहे. जवळे ज्वेलर्स अँड सन्स प्रस्तुत सुवर्ण भिशी योजना. 35 वर्षाची अविरत सेवा. थेंबे थेंबे तळे साचे, तसेच थोडी थोडी रक्कम गुंतवा सुवर्ण भिशीमध्ये आणि मिळवा आपल्या आवडीचा दागिना. मेन बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
कार्तिक स्वामी यात्रा, हिवतड ग्रामपंचायत. कार्तिक स्वामी यात्रा निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत हिवतड, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. शुभेच्छुक श्री आनंदराव भगवान देशमुख, सरपंच. श्री संतोष बाळकृष्ण कोळी, उपसरपंच. सौ शांताबाई मिलिंद मंडले, सदस्य. सौ आशा पिंटू पवार, सदस्य. सौ स्वाती अधिक सावंत, सदस्य. सौ वैशाली दीपक माळी, सदस्य. सौ सुरेखा दगडू काळे, सदस्य. श्री स्वप्नील दिलीप यमगर, सदस्य. श्री संपत रघुनाथ खांडेकर, सदस्य. श्री रावसाहेब निवृत्ती देशमुख, सदस्य. श्री अजय विठ्ठल शिंदे, ग्रामसेवक यांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिवप्रसाद ट्रेडिंग कंपनी, किराणा भुसार मालाचे व्यापारी, मेन रोड, हिवतड, तालुका आटपाडी. प्रोप्रायटर हनुमंत धोंडीराम दिगोळे. मोबाईल नंबर आहे 9921936350. शुभम ट्रेडिंग, रामबंधू मसाले, फेना वॉशिंग पावडर. प्रोप्रायटर शिवप्रसाद नागेश दिगोळे, मेन रोड, हिवतड, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे 8080419329.
रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ, तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मारुती सुझुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर. आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका. बक्षिसांची बरसात जिंका, लाखोंची हमखास बक्षिसे. दसरा ऑफर महोत्सव. शेतकरी, सोसायटी सभासद, शिक्षक, डॉक्टर, पोलीससह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत. आटपाडी. संपर्क किरण पवार. मोबाईल नंबर आहे 9860025176.
तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा, आटपाडी, सांगली रोड, बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ, आटपाडी, सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड्सने सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी wheel showroom, Atpadi. Maruti Suzuki driving school. आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कला शिका. ड्रायव्हिंग स्कूल ॲडमिशनसाठी संपर्क रोहित पाटील. मोबाईल नंबर आहे 9881397100. सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर. पत्ता 233/2/अ, जिल्हा क्रीडा संकुल समोर, भोकरे कॉलेज जवळ, मिरज सांगली रोड, मिरज. चला तर मग आजच ॲडमिशन करा. Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे 9370901336 आणि 8329377646. बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे 7774914820 आणि 7299662323. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य. आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा.
वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री construction Atpadi. ER Bhanudas Popat Patil. Mobile number आहे 830.